सर नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता सांगा ना सर.
नमस्कार. संतोष साहेबराव जाधव, राहणार गोंधनखेडा, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली.
ओके, आता तुम्ही ही मिरची प्लॉट केलेला आहे बरोबर?
हं.
हा कधी लागवड केला आहे?
हे पंधरा नोव्हेंबरला लागवड केली लागवड केली.
पंधरा नोव्हेंबरला लागवड केली. कुठली व्हरायटी लागवड केली तुम्ही?
ही नेत्राची अनुष्का आणि अग्नी आहे म्हणून ही दुसरी ही ही अग्नी आहे आणि ही नेत्राची अनुष्का आहे.
हां, ही जी व्हरायटी ही अग्नी, ही अग्नी अनुष्का आहे बरोबर.
हं, हं,
आता तुम्ही नोव्हेंबरमध्ये लागवड केली, त्यावेळेस तुम्ही आंतरपीक केलेलं आहे.
हं. हो, टरबूज आंतरपीक मी टरबूज केलेलं आहे.
कुठले कुठले पिकं लावले होते तुम्ही? टरबूज केलेलं होतं आणि मिरची लावली बरोबर.
हो. मिरची ज्या दिवशी मिरची लावली त्या दिवशीच कलिंगडाचं बी लावलं बी लावलं.
कलिंगडाचं बी लावलं होतं. आता बी लावल्यापासून तुम्ही त्याला काय काय डोस टाकले होते आपले?
मी बी लागवायच्या अगोदर बेसल डोस म्हणून आर एन पी एच म्हणजे कृषी अमृत सात बॅग, आर एन पी चे सहाशे सहाशे ग्राम, एस एस एम दोन दोन एक हे बेसल डोसमध्ये टाक अठरा गुंठे.
हां हां ब बरोबर बरोबर. हे क्षेत्र किती आहे तुमचं? अठरा गुंठे. ह्याच्यामध्ये दोन पिकं लावले तुम्ही, कलिंगड आणि मिरची.
हां, तर आपलं मिरची.
मिरचीच्या पण दोन व्हरायट्या लावल्या बरोबर.
हो,
आता तुमचं जे कलिंगड आहे, बी लागवड केली होती, ते किती दिवसात हार्वेस्ट झालं?
ते नव्वद दिवसात बी लागवडी
नव्वद दिवसात बी लागवडीपासून. तर तुमचं ती व्हरायटी कुठली होती कलिंगडाची?
मॅक्स होती.
मॅक्स होती. तर ती नव्वद दिवसामध्ये हार्वेस्ट झालं, त्याचं तुम्हाला एक फळ किती किलोचं मिळालं?
हां, कमीत कमी सहा सहापर्यंत, साडेपाच सहा आणि कमी म्हणजे जास्तीत जास्त सहा साडेसहा आणि कमीत कमी दोन अडीच
अच्छा, म्हणजे ॲव्हरेज तुम्हाला चार पाच किलोचं फळ मिळालं बरोबर टरबुजाचं.
मिळालं. हं, हं, हं,
ते नव्वद दिवसामध्ये निघालं. तर वीस म्हणजे अठरा गुंठे ना क्षेत्र, अठरा गुंठ्यामध्ये किती टन ॲव्हरेज निघालं?
हं, हं. पन्नास क्विंटल माल निघाला म्हणजे पाच टन.
पन्नास क्विंटल, म्हणजे पाच टन जे आहे अठरा गुंठ्यामध्ये निघालं बरोबर.
हं, हं.
एकंदरीत तुम्हाला त्याचा रेट किती मिळाला?
मी स्वतः विक्री केली पंधरा रुपये किलोने बसून जागेवर, म्हणजे
पंधरा रुपये किलोने. म्हणजे तुम्हाला पैसे किती झाले साधारणतः
समजा खर्च होता चाळीस हजार रुपये.
खर्च वजा करता?
हं.
म्हणजे टोटल पै उत्पन्न किती झालं?
म्हणजे गाडीचा खर्च चार्ज करून म्हणजे टरबूज टरबूज झालं चाळीस हजार.
टरबूज चाळीस हजाराचं.
हं.
आणि त्याच्यानंतर
आणि प्लस मिरची ही आता चिल्लर विक्री करतो, म्हणजे रोजची पन्नास किलो का क्विंटल चालू आहे इथं.
ह्या अठरा गुंठ्यामध्ये किती किलो निघते?
क्विंटल क्विंटल माल काढेल मी, क्विंटल क्विंटल तिसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी का तिसऱ्या दिवशी आणि पन्नास किलो रोज काढतो.
एक क्विंटल. किती दिवसाला? तिसऱ्या दिवसाला. त्याचे पावते आहेत का तुमच्याकडे?
पावते आहेत का? मी हात विक्री जास्त केली.
हात विक्री तुम्ही स्वतः करतात.
हात विक्री.
तुम्हाला सर्वसाधारण रेट किती मिळतो याचा?
हिचा तीस रुपये किलो मिळते, चाळीस रुपये किलो.
बरोबर. तर तर तुमचं आतापर्यंत किती तोडे झालेले याचे?
याचे चार पाच तोडे झाले असेल, पाचच्या पुढेच.
पाच तोडे. एक तोडा किती किलोचा? शंभर किलोचा,
कमीत कमी शंभर, जास्त मी म्हणतो दोन क्विंटलचा असेल थोडा माल, दोन क्विंटलच्या कमी नाही.
दोन क्विंटलचा. म्हणजे तुमचे पाच तोडे दोन क्विंटलचे धरल्यावर किती क्विंटल येईल?
तिच्या दहा बारा क्विंटल माल निघेल, दहा क्विंटलच्या वरच मिरची निघेल.
दहा क्विंटल. म्हणजे अठरा गुंठ्यामध्ये एक टन मिरची तुम्ही काढलेली.
गेली काढली
किती दिवसामध्ये?
शंभर ते एकशे दहा दिवस, आज एकशे दहा दिवस झालेले आहेत ना.
एकशे दहा दिवसामध्ये. आजचा एकशे दहावा दिवस आहे. मग तुम्हाला एकंदरीत याचं उत्पन्न किती मिळालं?
याचं उत्पन्न म्हणजे मी हिशोब ठेवला नाही, पण समजा टरबुजाचे चाळीस हजार आणि याचे गेले गेले तरी पंचवीस पंचवीस हजार.
हां हो, पंचवीस हजार म्हणजे अठरा गुंठ्यामध्ये ते चाळीस हजार आणि याचे पंचवीस हजार, बरोबर?
हां हो हो पाच हजार.
किती झाले म्हणजे पासष्ट हजार रुपये तुम्ही काढलेले. आणि किती दिवसामध्ये?
हां एकशे दहामध्ये
एकशे दहा दिवसामध्ये. एकंदरीत तुम्ही याला खर्च किती केला आहे? किती डोस भरले आपले?
आपले तीन बेसल डोस झाले.
तीन बेसल डोस भरले साठ दिवसामध्ये, म्हणजे एकशे दहा दिवसामध्ये.
आणि शिलाजी हां एकशे दहा.
म्हणजे एक डोस जो तो आहे तुमचा किती दिवसात गेला?
पहिला दिला आपण लावले लागवडीनंतर, नंतर पंचवीस दिवसानं आणि नंतर चाळीस पंचेचाळीस दिवसांनी दिला.
हां बरोबर. तुमचा एकंदरीत खर्च किती झाला?
खर्च चाळीस हजार लोक झाला असेल सर टोटल, म्हणजे मिरची टरबूज खरबूज सगळं
चाळीस हजारामध्ये झाला सगळं करून,
सगळं सगळं
आला नाही पण कमी आहे थोडा ते
म्हणजे खता
स्प्रे वगैरे सगळं.
स्प्रे सगळं सगळं ओके, त्यात काहीच नाही.
औषधाचा, बरोबर. आता ही मिरची जी आहे, ही मिरच्याबद्दल काय वाटतं सर तुम्हाला?
म्हणजे मार्केट उभी राहत नाही खारासाठी, म्हणजे खायला लोक नेतात ना चवीसाठी.
हा, खायला नाही का एवढी चवीस चवीला लागते.
हां चवीला चवीला म्हणून
मार्केटमध्ये काय अनुभव आहे तुमचा? काय भावाने विकली जाते
ही तीस रुपये किलो जाते आणि बारकी चाळीस रुपये किलो, तीस रुपये किलो
ही? चाळीस रुपये किलो, ही तीस रुपये. इतर जे शेतकरी आणतात त्यांचं काय रेट मिळतो त्यांना मार्केटमध्ये?
रेट हेच मिळतो, पण आपल्या अगोदर संपते.
आपल्या अगोदर संपते. का बरं एवढं?
आणि हे रिसोर्ट आणि हे रिसोर्ट मार्केटलाच माल जातो.
हो का?
हो, रिसोर्ट मार्केटला
पहिल्या हे तर पन्या उचलून येतात अगोदर
आधी
व्यापारी
व्यापारी.
व्यापारी.
हे गेली ही मिरची जर आणली नाही, नाही ऑर्गॅनिक याच्यात क्वालिटी
कारण ऑर्गॅनिक असल्यामुळं खूप डिमांड आहे आणि क्वालिटी पण.
लोकांना माहिती नाही ना हे ऑर्गॅनिक आहे का वैदिक अजून.
ऑर्गॅनिक आहे म्हणून माहिती नाही, पण हे
नाही सा तरी सांगितलं सांगितलं जाते, तरी
क्वालिटी.
गाडी आपली गाडी गेली
पण सांगितलं.
हा हा,
की पन्न्या काढायच्या ऐवजी ते स्वतः उचलतात आणि बाजूला घेऊन ठेवून देतात मार्केटला.
तुमच्या अगोदर मार्केटला
हो,
मार्केटला
विकलं जातं.
आणि मग त्याची भाव काय व्हायचा ते होऊन जातील, पण अगोदर माल उचलायचा आणि बाजूला ठेवतात.
का म्हणजे एवढी डिमांड काय याला?
ते चमक आहे त्याच्यात.
ही बघा ना, ही केवढी मोठी मिरची,
चमक चांगली, मिरची लांबी जास्त आहे, जाडी जास्त आहे आणि चवीला खूप छान आहे.
चवीला सुद्धा चांगली.
छान आहे, छान आहे, अतिशय चांगली आहे.
म्हणजे हे जे ग्राहकांचं आकर्षण आहे याच्या क्वालिटीमुळे त्याचा रेट सुद्धा आज आपल्याला मिळतोय, बरोबर ना?
बरोबर बरोबर.
आता हा प्लॉट जो आहे एकशे दहा दिवसाचा आहे, त्याच्यामध्ये एवढं उत्पादन निघणं म्हणजे विशेष गोष्ट आहे ना.
हो, विशेष गोष्ट आहे.
आणि खर्च सुद्धा त्यांचा कमी.
कमी आहे.
काय वाटतं एकंदरीत तुम्हाला?
नाही खर्च खर्च केमिकल इथला जरी आला तर माझी जमीन सुधारायली.
हम्म
सगळ्यात महत्त्वाचं जमिनीची पोत चांगली राहायला लागली,
जमीन सुधारते ते वेगळंच आहे.
जमीन
सगळ्यात महत्त्वाचं.
आता हा प्लॉट जो आहे आता इतक्या दिवसाचा आहे, आपण त्याच्या मुळ्या पाहूया. तुम्ही सांगत होते तुमचा अनुभव, किती दिवसापासून पाणी नव्हतं या प्लॉटला?
त्याला पाण्याला म्हणजे लाईट होती पाच सहा दिवसात मधात बंद होती लाईट,
पाच सहा दिवसापासून लाईट
बंद होती.
बंद होती, पाणी नव्हतं.
बंद होती, याला पाणीच नव्हतं, तरी सुद्धा हा प्लॉट अजून सुद्धा आहे तसंच आहे.
चमकदार, हो,
आणि याच्यावरती हे फळं जे आहेत आहे बरं.
चमक चांगली आहे.
दोन्ही मिरच्या पहा तुम्ही, ही व्हरायटी सुद्धा चांगली,
विशेष म्हणजे या मिरचीची लांबी खूप चांगली आहे. नाहीतर मिरच्या वाकड्या असतात बाकीच्या, यांच्या
हा.
वाकड्या होत नाही ही मिरची, वाकडी होत नाही
मिरच्या या सरळ आहेत.
हम्म.
सरळ.
बघा ना आता एवढ्या मोठ्या मिरच्या आहेत या सगळ्या.
जे याला मिरचीचं जे स्वरूप आहे खऱ्या अर्थानं ते हे
ही अशी मिरची आणि अशी दुसऱ्या प्लॉटची मिरची नसते.
हम्म सरळ आहे. दुसऱ्या प्लॉटचे नसते,
म्हणजे आता तुम्ही या दोन व्हरायट्या लावल्या तरी पण क्वालिटी जी आहे त्या व्हरायटीनुसार तुम्हाला
त्यात क्वालिटी सेम चांगली आहे.
व्हरायटीनुसार क्वालिटी आहे.
चांगली मिळाली, बरोबर नाही? म्हणजे दोघींमध्ये त्याचे त्याचे गुणधर्म त्याच्यामध्ये आहेत परफेक्ट.
बरोबर.
हे कशामुळे झालं?
हे पोषण त्यांनी तेवढं दिलं म्हणजे बरोबर नाही.
पोषण दिलंय.
जे शेतकरी आज प्रश्न विचारतात की व्हरायटी कोणती निवडावी, व्हरायटी कुठली लावड लावावी मार्केटमध्ये, तुम्ही व्हरायटी कोणतीही निवडा, परंतु त्याला जर त्याच्या पोषण त्याच्या कॅपॅसिटीनुसार दिलं तर तुम्हाला उत्पादन सुद्धा भरभरून.
चांगलं
हम्म.
आता जेव्हा लागवड केली होती त्यावेळेस सुद्धा आपण ह्या प्लॉटमध्ये आलेलो होतो. एकदम लहान प्लॉट होता, टरबुजाचे वेल होते.
हो, लहान होता,
बरोबर,
आज आपण हार्वेस्टिंग झाल्यानंतर सुद्धा आलेलो आहे, तर ती क्वालिटी आजही त्या याच्यामध्ये आहे.
टरबुजाची वेल होती. आहे
तुम्ही
आहे.
तुम्ही किती वर्षापासून भाजीपाला शेतकरी कर शेती करताय?
वीस पंचवीस वर्ष होऊन गेले, पंचवीस वर्ष कंप्लीट झालेत भाजीपाला.
पंचवीस वर्ष. आणि स्वतः हात विक्री करता तुम्ही.
हात विक्री करतो.
आता हे जो प्लॉट केला याच्यामध्ये आणि पूर्वी करत होते त्याच्यामध्ये काय फरक आहे?
क्वालिटीत फरक आहे.
क्वालिटी म्हणजे
क्वालिटी म्हणजे मला भाव मार्केटला गिऱ्हाईक लवकर येते ना, आणि मग बाकीच्या मालापेक्षा आपला माला लवकर संपते.
गिऱ्हाईक लवकर येते, म्हणजे मालच तुमचा बोलतो, तुम्हाला बोलायची गरज नाही.
नाही, काहीच नाही गरज.
बरोबर. राईट.
आणि एकदा समजा कुठल्या बाजारात गेले,
आपला हे माल एक बोडीवर चालले. आज आज बी अर्धा किलोचे फळं आहेत, बाकीचे समोरचे चार ते दोन दोन किलोची फळाची गाडी लागेल.
हम्म बर,
आपल्या हे काही अर्धा किलोच्याच गाडी गिऱ्हाईक घेऊन चाललंय.
डिमांड आहे.
तुमच्या अर्धा किलोला एवढी डिमांड आहे
हो,
हो, गोडवा.
का बरं? गोडवा आहे.
बरोबर.
आता तुम्ही तर लाईव्ह खाल्लंय,
हो हो, चांगलं आहे ना,
नाही नाही, तिथले
स्वतः अनुभव आहे.
टेस्टी खूप चांगलं आहे.
गोरेगावचे लोक म्हणजे तिथं जिथं मार्केटला जाते ना, पंधरा दिवस झाले एकाच मार्केटला जाते ना गाडी आपली.
अच्छा,
हं.
हां, दररोज गिराईक तिथंच येते, वापस येते गिराईक त्यांच्याजवळ.
दहा गाड्या आल्या तरी फरक पडत नाही आपल्याला. दहा गाड्या आल्या तरी फरक पडत नाही.
एवढी क्वालिटी.
क्वालिटी आहे, क्वालिटी आहे.
आजची परिस्थिती आज
हा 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 नाही खास आहे ना. आता अशी मिरची पाहिल्यावर कोण नाही तिच्याकडे अट्रॅक्ट होणार आहे. हा, ही मिरची बघा, ही सुद्धा सेमच आहे, कुठलीही घ्या, बारीक
बघा, बारीक बारीक आहे पण सरळ आहे.
सरळ आहे,
सरळ आहे, सरळ,
सरळ
बारीकपणे पण सरळ आहे.
नाही,
सरळ आहे.
बरोबर.
बारीक पण आहे, त्या व्हेरायटीच आहे. हे बारीक पण आहे, ते व्हेरायटीच आहे ना,
हा, ही व्हरायटी गुणधर्म आहे तिच्यात, त्या व्हरायटीचे, आणि तिच्यात
हो,
गुणधर्म आहे.
क्वालिटी मिळते, हे
हं.
बरोबर
विशेष गुणधर्म आहे. काही लोकांना बारीक मिरची आवडते, काहींना जाड आवडते, म्हणजे व्हरायटीनुसार.
हं. नाही, तेच आहे ना मग. ही ही तिखट आहे, ही तिखट.
ही तिखट आहे, बरोबर.
ही तिखट असते आणि ही जाडी तिखट नाही.
पण बघा सर, तुम्ही दोन्ही मिरच्या ज्या आहेत एकदम सरळ, एकदम सरळ, काहींच्या वाकड्या राहत्या, तिरप्या राहता, असं कुठलाच गुणधर्म दिसत नाही.
बरोबर.
आणि देठ पहा त्याचा एकदम हिरवागार.
छान सरळ आहे, सरळ आहे, हिरवागार आहे, सरळ आहे, त्याच्यामुळे त्याची क्वालिटी खूप छान आहे.
हिरवागार हिरवागार आहे, थ्रिप्स वगैरे.
आता
डबल शेंड्यावरती थ्रिपचा अटॅक दिसत सर, मेन मुद्दा.
बरोबर, रोगराईसाठी आज लोक किती केमिकल फवारतात, किती विष फवारतात,
हा, रोगराईसाठी. हा, नाही, मिरचीवर लय फवारा लागते सर वारंवार.
बरोबर. तुम्ही किती फवारण्या घेतल्या सर याच्यावर?
चार पाच झाले असतील.
फक्त पूर्ण प्लॉट हार्वेस्टिंग होत तर फक्त चार पाच
हो,
चार पाच
फवारण्या.
चार पाच पाच पाच.
आणि तुम्हाला तुमच्या प्लॉटवरती आता आम्ही फिरत आलो पूर्ण, हे पाण्यामुळे थोडंसं हे दिसतंय,
पाणी पाणी नाही म्हणजे पाच सहा दिवस बंद होते ना लाईट.
लाईटच्या अभावी,
थ्रिप्स वगैरे अटॅक
लाईटच्या अभावी सर.
लाईटच्या अभावी बंद होतं
लाईट पण ते पाणी कमी होतं बाहेर.
तुम्हाला थ्रिप्स वगैरे किंवा रोगराई काही वाटली का याच्यावरती?
आलं ते मधात, ते फवारल्यानंतर आपोआपच कमी होत गेले ते.
हा, ऑटोमॅटिक कमी झालं त्याच्या.
आपोआप.
पोषण द्यायला गेलं.
हम्म.
आता तुम्ही याला शिलाजीत ट्रीटमेंट किती केली आहे?
एकच केली मी, आर एन पी एच केली आणि मधात एक एल एस टी केली.
कुठली? हां बरोबर.
हां
याला एस एस एम वापरलं का तुम्ही?
हो, तीन वेळेस दिलं.
किती वेळा दिलं ते?
बेसल डोसमध्ये दिलं, मधात दिलं आणि नंतर बी दिलं हार्वेस्टिंगच्या वेळेस.
तीन वेळा दिलं. तुम्ही जेव्हा पहिला डोस दिला त्यावेळेस तुम्हाला काय बदल जाणवला?
म्हणजे मुळात दुसऱ्या वेळेस फुटवा आणि क्वालिटी काळोखी,
हम्म काळोखी मिळाली. त्याच्यानंतर तिसरा डोस दिल्यानंतर तुमचं उत्पादनात काय बदल दिसतो तुम्हाला?
टरबुजाची म्हणजे साईज वाढली, साईज आणि मिरचीची साईज वाढली,
साईज वाढली.
मिरचीची साईज वाढली.
बरोबर.
दोन्ही झाली त्यात.
बऱ्याच शेतकऱ्यांचे वेल वाळत जातात, टरबूजाची साईज पकडायला लागलं
विल्टिंग उलट आपल्या टरबूजमध्ये विल्टिंग आली नाही.
आलीच नाही, भुरी वगैरे येते बऱ्याचशा शेतकऱ्यांना, तुमच्या याच्यात तर काहीच नाही आलं.
नाही नाही भुरी नाही आली. नाही
एवढं निवांत शेती कसं काय हो तुमची?
नाही मग ते आता निवांतच म्हणावं लागेल ना, रोगराई नाही आली.
<laughs> रोगराई आली नाही, काय नाही. तुमची पूर्ण श्रद्धा आहे याच्यावरती.
हो आहे,
तुम्ही कधीपासून वापरताय आपली टेक्नॉलॉजी?
हे आपलं पहिलंच पीक आहे.
पहिलंच पीक आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही शंभर टक्के यशस्वी झाला.
यशस्वी
पूर्वी पण ह्या शेतीमध्ये तुम्ही भाजीपाला पिकं घेत होते, त्याच्यामध्ये आणि आत्ताच्या याच्यामध्ये काय फरक जाणवला?
हो, फरक म्हणजे फवारणी वाचल्या, आपली जमीन एक मानसिक समाधान की बाबा केमिकल टाके नाही जमिनीतून.
हो नाही, बरोबर. ही काय भुसभुशीत दिसते जमीन
आणि
हां
एकदम,
खाणाऱ्याला सुद्धा आरोग्यासाठी चांगली.
बरोबर नाही? आज लोकांकडे पैसा आहे पण आरोग्य आहे का?
नाही नाही.
कशामुळे नाही? कारण त्यांना तसा आहार मिळत नाही.
बरोबर.
आज जर असा नॅचरल पिकलेला आहार जर आपण खाल्ला, हे बघा ना तुम्ही काय क्वालिटी तेज आहे याच्यामध्ये, कुठलीच कमतरता दिसत नाही. हे बघा,
ही क्वालिटी कमी झाली पाण्यामुळे. ही इतक्या मिरच्या तुमच्या हातात बसल्या नसत्या.
पूर्वीचे फोटो आहेत का तुमच्याकडे
हो ना,
हा आहे की.
आहे आहे
प्लॉटचे?
होय,
आहे.
दाखवा बरं.
ते हातात बसत नसत मिरची, अशी इथपर्यंत मिरची होती लांब होती.
एवढी जा लांब मिरची होती,
लांब.
तारीख पण आहे त्याच्यावरती, एकतीस जानेवारी चा फोटो काढलेला आहे हा, अठरा म्हणजे तीन वाजून सहा मिनिटांनी.
हां,
बावीस बावीस तारखेचा फोटो,
हे बघा ही ही मिरची काय क्वालिटी,
भरपूर होते इथं.
खतरनाक.
बावीस तारखेचा फोटो.
ते बावीस तारखेचे
हा बरोबर. म्हणजे हे प्लॉट जो आहे तुमचा पूर्णपणे वैदिक तंत्रज्ञानावरती केला आणि तुम्हाला यश मिळालं भरघोस.
भरघोस यश मिळाले. फक्त काही नाही काही नाही काही नाही
थ्रिप्स नाही, काय नाही, काय नाही, काय नाही, रोगराई नाही. काय संदेश द्याल सर तुम्ही? इकडे बघा, काय संदेश द्याल जे मिरची उत्पादन करता किंवा कलिंगड करता, टरबूज करता, त्यांच्यासाठी काय सांगाल?
काही वापरायला काही हरकतच नाही. म्हणजे कसं एक ते जमीन सुधारते आपली आणि आरोग्याला चांगलं, ग्राहक सुखी आणि आपण सुखी.
हम्म हम्म बरोबर बरोबर. पुण्य कमवायचं हे खूप मोठं साधन आहे.
आणि माल आणि माल चांगला असल्यामुळं जे व्यापारी आहेत ते सुद्धा मोठ्या प्रमाणात त्याची मागणी करतात.
हम्म बरोबर आहे ना.
नाही नाही
अशी क्वालिटी असल्यावरती कोण नाही घ्यायला तयार याला. हम्म बघा ना, जेव्हा तुम्हाला मार्केटमध्ये विकावं लागतं, हे स्वतःहून तुमचं व्यापारी मागं लागतील ना ही क्वालिटी ना.
हम्म. बरोबर.
हात विक्री तुम्ही करताय, तुमच्याकडे तर बंद्या लावल्या असतील लोकांनी <laughs> आम्हाला द्या भाऊ तुमची मिरची.
हो नाही मग येतात ना आता लोणच्यासाठी याच्यासाठी ऑफर आहे
मागणी करायला
काय त्यांचे अनुभव जे घेऊन जातात ते?
चांगली, चवीला चांगली
चवील चांगली आहे.
चवील खूप छान आहे सर.
चांगली.
विषमुक्त आहे ना आपल्या.
आणि विशेष म्हणजे त्याला सर जे आहे ना, ऑर्गॅनिक असल्यामुळं त्याचं जे त्यातला आतला जो गर आहे तो अतिशय छान पद्धतीचा आहे.
हम्म. गर आहे,
म्हणजे एक मिरची खाट त्याच्यात मीठ टाकलं तरी खाट त्याच्यात
बरोबर. आता आता ही आपण
सर ना खाल्ली ना ती.
कसा आवाज आला कटकन, आणि आतमध्ये बघा सर पूर्णपणे भरलेली, पूर्णपणे त्याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण कमी आहे आणि
कटकन पूर्णपणे पूर्णपणे
नाही ते
हो,
आतमध्ये गर जे आहे तो व्यवस्थित आहे.
आहे फोटो ट्रॅक्टरचे.
आता ही खाऊ शकतो का आपण?
व्यवस्थित आहे. शंभर टक्के खाल्लेली मी.
खाऊ. <laughs> तुम्ही एका बाजूला कलिंगड खा, एका बाजूला
काय बिलकुल लगे काय अडचण नाही त्याची.
नाही मिरची पाहा तुम्ही, आवाज कसा आहे ते पाहतो मोडून.
खाल्लेली मिरची काय अडचण नाही.
म्हणजे काकडी लागते तशी काकडी करुम कुरुम वाजते.
हा, तिचा आवाज जो आहे गर
थोडीच आहे,
आवाज बघा
आहे आहे.
आवाज छान आहे आणि गोडवा खूप, म्हणजे असं जास्त तिखट नसल्यामुळे ती खायला अडचण
केमिकलचा नाही वाजत असं
हिची व्हरायटीच तशी, ते गुणधर्मच तसे, आणि त्याच्यामधले गुणधर्म शंभर टक्के याच्यामध्ये उतरलेले जे
नाही तिच्यात. गुणधर्मच तसे आहेत.
उतरले
हम्म त्यांची पपई सुद्धा ऑर्गॅनिक होती सर.
पाहिजे तसे. पण वैदिक वापरता ना ते पपईला सुद्धा.
वापरतो
सर पपई लय गोड होती त्यांची, त्यांच्या पपईसारखी पपई नाही
पपईचा कसा अनुभव आहे?
नाही विकल्या म्हणजे आज म्हणजे आता वाट पाहतात लोक कॅरेटची आपल्या सगळे.
खाऊन बघितली मी. हां हां यांची खाऊन बघितली सर मी, म्हणजे शेतामध्ये बघायला आलतो तर
हा हा
हो ना,
नंबर एक पपई लागली.
नंबर एक.
पंधरा नंबर आहे ती.
हो, नंबर एक. हो
किती साईज होती तिची?
अडीच तीन किलो लोक होती का, दोन
हो.
तीन किलो पर्यंत.
अडीच तीन किलो पर्यंत जाते.
नाही तर सर झाडाची तोडलेली पपई तितकी गोड लागू शकत नाही सर पाडाची.
अच्छा. हा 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 हो,
ज्या टायमिंगला आपल्या प्लॉटला आले तर ते म्हणले की तुमचा प्लॉट हा दोन वर्षाचा किंवा तीन वर्षाचा असूच शकत नाही आणि तुम्ही केमिकलच वापरलेले प्लॉटला म्हणले.
हां
असं म्हणत होते.
म्हणून विश्वास ठेवायला मी तयार नव्हतो ना.
आम्ही आम्ही वेळ काढून याचा प्लॉट पाहायला गेलतो पहिला
विश्वास ठेवत नव्हते.
आणि मेन म्हणजे
पपई.
प्लॉट पाहा गेलो, हे काय म्हणत,
सर
हा
हे म्हणलं फवारणी किती केली, म्हणतं एक नाही, म्हणलं शक्यच नाही.
हम्म.
शक्यच नाही म्हणलं.
आणि आता त्यांच्या प्लॉटला समक्ष आता हे झालं तर आता म्हणतात की नाही बाबा तुम्ही म्हणता ते शंभर टक्के.
हम्म. हम्म.
आणि मेन म्हणजे सर तुम्हाला सांगतो सर, वैदिकचा असला आणि रासायनिकचा असला सर, पपईच्या नेटी पपई लावायची हिंमत सर कोणता शेतकरी करू शकत नाही, पण या शेतकऱ्याने केलेली आहे सर.
खरंय. हम्म. हम्म.
नाही
त्यांनी यशस्वी केले.
हो, मी बघितलं म्हणजे आता माझ्या डोळ्यानं बघितलंय.
लावलं नाही पपई लागवड आहे मी आता.
पपईच्या रानात पपई केली
नाही नाही,
नाही नाही, नेटी
साईड
पपई शेजारी पपई,
जवळ. अच्छा,
शेजारीच, नाहीतर हिंमत नाही करत सर शेतकरी, कोणता कोणता शेतकरी
शेजारी तासाला तास लागूनच
नाही तर इकडचा व्हायरस इकडे येतो, पण ह्यांनी शंभर टक्के.
करत नाही. हो, करत करू शकत नाही, पण या शेतकऱ्याने करून बघितलं
हे केलं.
काय अनुभव तुमचा सर?
तुमच्या नावावर.
काहीच नाही आता सध्या, मस्त वाढ आहे.
केमिकल केमिकलच्या पपईला आम्ही काकडी घेतली.
दोन अडीच महिन्याची पपई झालेली आहे, दोन अडीच फुटापर्यंत वाढेल पपई,
हो. <laughs>
एक नंबर आहे.
एक नंबर, काहीच प्रॉब्लेम नाही.
छान, खूप अभिनंदन. तुम्ही यशस्वीपणे वैदिक शेती चांगल्या पद्धतीने केले.
नाही करणारच हो आपण वैदिक.
तर तुम्ही काय संदेश द्याल जे शेतकरी त्यांना
शंभर टक्के S C T वैदिक वापरायला पाहिजे.
वापरायला पाहिजे? ओके, तुम्हाला मार्गदर्शन कोण करतं या भागामध्ये?
राऊत सर करतात.
सर तुमचं नाव, पत्ता आणि मोबाईल नंबर सांगा ना.
सर माझं नाव आहे ऋषिकेश राऊत, आपलं शॉपचं नाव आहे दत्तकृपा ॲग्रो.
ओके, धन्यवाद सर.
धन्यवाद.
धन्यवाद.